श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. प्रत्येक मंगळवारी आपण गणपती बाप्पांची आणि हनुमंतरायांची सेवा करत असतो. मंगळवार हा दिवस गणपती बाप्पांसाठी आणि हनुमंतरायांसाठी समर्पित असतो. गणपती बाप्पा हे सर्वांचेच लाडके दैवत आहेत आणि असं म्हणतात ना की या कलियुगामध्ये फक्त हनुमंतरायच एक जिवंत आहेत. तर आपल्याला एक उपाय करायचा आहे हनुमंतरायांना प्रसन्न करून घेण्यासाठी. हनुमंतराय जर आपल्यावरती प्रसन्न असेल तर आपल्या जीवनातील सर्व त्रास, दुःख, दारिद्र्य दूर होत असतात. हनुमंतराय हे कोणाचे स्वरूप आहेत तर महादेवांचेच ते एक स्वरूप मानले जातात. महादेव हे तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे. भक्ताच्या छोट्याशा भक्तीला सुद्धा ते खूप लवकर प्रसन्न होत असतात. पशु, पक्षी, प्राणी, जीव, जंतू सर्वच त्यांची आराधना करत असतात आणि त्याच प्रकारे त्यांच्याच स्वरूपाची एक आराधना आपल्याला मंगळवारी करायची आहे, ती म्हणजे हनुमंतरायांची. हनुमंतरायांची जर आपण आराधना केली तर आपल्या अवतीभोवती असणारे जो काही शत्रूंचा त्रास असतो तो दूर होत असतो. त्याचबरोबर आपल्या अवतीभोवती असणाऱ्या ज्या काही निगेटिव्ह एनर्जी, आपल्या अवतीभोवती दोन प्रकारच्या ऊर्जेंचं वलय असतं, एक सकारात्मक ऊर्जा, एक नकारात्मक ऊर्जा. त्यातली ही जी नकारात्मक ऊर्जा आहे तर ती नष्ट करण्याचं काम सुद्धा हनुमंतरायांच्या सेवेने, त्यांच्या कृपेने आपल्यावरती होत असतं. फक्त त्यांच्यावरती आपली स श्रद्धा पाहिजे. आपल्या मनामध्ये जर त्यांच्याबद्दल भाव असेल तर अशी कोणतीच गोष्ट नाही ती आपल्यासाठी शक्य होणार नाही. प्रत्येक गोष्ट ही आपल्यासाठी शक्य होईल. प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला यश मिळेल. ते व्यापार असू द्या, व्यवसाय असू द्या, नोकरी असू द्या, शिक्षण असू द्या आणि लहान मुलांच्या अनेक ज्या काही आजारपण असू द्या, तर त्या सर्व आजारपणातून त्यांना सुटका मिळेल. तर त्यासाठीच हनुमंतरायांची सेवा करणं खूप गरजेचं आहे. तर एक मंगळवार आपल्याला हनुमंतरायांची सेवा करायची आहे. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा, कधी करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. मंगळवारी तुम्हाला हा जो उपाय आहे सकाळी सकाळीच करायचा आहे. सकाळी सकाळी म्हणजे तुम्हाला आंघोळ करायची आहे, कोणत्याही मंगळवारी तुम्ही करू शकता. आता हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला सलग अकरा मंगळवार करायचा आहे. सलग अकरा मंगळवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मध्ये सुतक पिरियड्स वगैरे आले तर ते तो एक मंगळवार तुम्ही स्किप करून पुढचे जे मंगळवार आहे तर ते तुम्ही धरू शकता.
आता सकाळी आंघोळ करायची आहे. आंघोळ वगैरे झाल्यानंतर छान स्वच्छ कपडे आपल्याला परिधान करायचे आहे. आपल्या घरातली जी देवपूजा आहे रोजची तर ती म देवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला पिंपळाच्या झाडापाशी जायचं आहे. पिंपळाच्या झाडाला थोडंसं पाणी अर्पण करायचं आहे आणि आपल्याला तिथले अकरा पिंपळाचे पानं आपल्याला तोडून आणायचे आहेत. हे पानं तुटलेले फुटलेले वगैरे असे अजिबात नको, त्याला थोडीशी चीर वगैरे गेलेली असते बघा, तर तसे अजिबात नको. छान व्यवस्थित मस्त आपल्याला पानं तोडून आणायचे आहेत. पानं तोडून आणल्यानंतर ते आपल्याला घरी घेऊन यायचे आहे. घरी आणल्यानंतर ते स्वच्छ धुवायचे आहेत. आपल्या घरामध्ये जे पाणी असतं तर त्याच पाण्याने तुम्हाला हे जे पानं आहेत ते, ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि आपल्याला याची एक माळ तयार करायची आहे. मा माळ तयार झाल्यानंतर प्रत्येक पानावरती आपल्याला शेंदुराच्या साहाय्याने राम लिहायचा आहे. तुमच्याकडे जर शेंदूर नसेल तर मग तुम्ही कुंकवाच्या साहाय्याने जरी लिहिलं तरीही चालेल, पण शक्यतो करून शेंदूर जो असतो तर त्याचाच वापर करण्याचा प्रयत्न करा. शेंदुराच्या साहाय्याने प्रत्येक जे अकरा पानं आहेत तर त्या अकरा पानांवरती आपल्याला राम लिहायचं आहे किंवा श्रीराम सुद्धा तुम्ही लिहू शकता. बोटाच्या साहाय्याने लिहा किंवा एखादी काडी घ्या तर काडकीच्या साहाय्याने जरी लिहिलं तरीही चालेल. त्यानंतर याची एक माळ तयार करायची आहे. माळ तयार केल्यानंतर हनुमंतरायांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरात गेल्यानंतर एक छान तुमच्याकडे जर शक्य असेल तर नारळसुद्धा घेऊन जा आणि एक छान मोहरीच्या तेलाचा दिवासुद्धा तुम्हाला तिथे प्रज्वलित करायचा आहे. थोडंसं तुम्हाला मोहरीचं तेल हनुमंतरायांवरती अर्पण करायचं आहे. शेंदूर असेल तर शेंदूर अर्पण करायचं आहे. गंध, फुलं, अक्षदा जे काही तुमच्याकडे साहित्य तुम्ही घेऊन गेलेले असाल, अगरबत्ती, धूप, दीप, अगरबत्ती सर्व त्यांना दाखवायचं आहे. त्यानंतर शेवट सर्व आपली व्यवस्थित पूजा झाल्यानंतर तुम्हाला ही जी माळ आहे तर ती हनुमंतरायांच्या गळ्यामध्ये घालायची आहे. गळ्यामध्ये घालत असताना श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करत राहायचा आहे किंवा ओम हम हनुमंताय नमो नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. तुमच्या मनात जी इच्छा असेल तर ती इच्छा व्यक्त केल्यानंतर तुम्हाला सलग अकरा मंगळवार हा जो उपाय आहे तो करायचा आहे. प्रत्येक मंगळवारी तुम्हाला नारळ घेऊन जायचं आहे. जे काही साहित्य तुमच्याकडे असेल, गंध, फुलं, अक्षदा वगैरे, तेल, मोहरीच्या तेलाचा दिवा वगैरे सर्व तुम्हाला घेऊन जायचं आहे. आणि ही जी माळ आहे तर ही माळसुद्धा तुम्हाला अकरा पानांची प्रत्येक मंगळवारी घेऊन जायचं आहे आणि ही माळ त्यांना तुम्हाला अर्पण करायची आहे आणि तुमच्या मनातली इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. आता बघा, तुम्हाला जर सकाळी सकाळी टाईम नसेल तर संध्याकाळी जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल, फक्त भर दुपारी वगैरे असं अजिबात करू नका. हा उपाय करून बघा, तुम्हाला या उपायाचा छान अनुभव येईल. आता तुमची इच्छा कोणती असू शकते बघा, तुमच्या घरामध्ये खूप तुम्हाला असं निगेटिव्ह एनर्जी असल्यासारखं वाटत आहे तर त्या एनर्जी दूर करण्यासाठी तुम्हाला ती इच्छा तुमची तिथे व्यक्त करायची आहे. नोकरीतील अडचणी दूर करण्यासाठी, व्यापारातील व्यवसायातील अडचणी दूर करण्यासाठी किंवा घरामध्ये एकोपा नाही आहे तर तो एकोपा वाढावा यासाठी तुम्ही तुमच्या या अशा प्रकारच्या ज्या इच्छा आहेत त्या इच्छा तिथे व्यक्त करू शकता. अक्षरशः तुमचं जर लग्न जमत नसेल, आता आपल्या घरामध्ये ला मु-, मुलं असतात, त्यांचं शिक्षण होतं, नोकरी करतात, सर्व करतात, पण त्यांना लग्नामध्ये अनेक अडचणी येत असतात. मुली असतात त्यांनासुद्धा लग्नामध्ये अनेक अडचणी येत असतात. तर त्या अडचणी दूर करण्यासाठी सुद्धा तुमची ती इच्छा तुम्ही तिथे व्यक्त करू शकतात. आणि सलग अकरा मंगळवार तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आता लग्नासाठी जर करत असाल ना तर जो मुलगा ज्या मुलीला अडचण येत आहे तर तिने स्वतः जाऊन ही जी माळ आहे तर प्रत्येक मंगळवारी घालायला सुरुवात करा. बघा तुम्हाला अनुभव येईल की तुमच्या लग्नातल्या कुंडली कुंडलीमध्ये ज्या काही अडचणी थोड्याफार येत आहेत तर त्या अडचणीसुद्धा दूर होतील. कारण भगवान शिवशंकरांची कृपा जर आपल्यावरती प्राप्त झाली तर बघा आपल्याला कुठे कुंडलीसुद्धा दाखवायची गरज पडत नाही. आपोआपच आपल्या कुंडलीतील जे दोष आहेत तर ते आपोआप दूर होण्यासाठी मदत होत असते. तर हा उपाय तुम्ही करून बघा, या उपायाचा छान अनुभव तुम्हाला येईल. घरातील दोष दूर होतील, पैशांच्या अडचणी दूर होतील. पैशांच्या अडचणी म्हणजे आता तुम्ही अशा प्रकारे सुद्धा तुमची इच्छा व्यक्त करू शकता की तुमच्या घरामध्ये पैसा येतोय पण तो पैसा टिकत नाही, तर घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. फक्त मनामध्ये तुम्ही श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा आणि थोडा जरी तुमचा विश्वास डगमगला तर त्या उपायाचा आपल्याला फायदा होत नाही. त्यामुळे अकरा मंगळवार होईपर्यंत तुम्हाला शंभर टक्के जर रिझल्ट पाहिजे असेल तर अकरा मंगळवार होईपर्यंत तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करायच्या आहेत आणि फक्त श्रद्धा आणि विश्वास ठेवून तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. अजिबात मनामध्ये किंतु परंतु येऊन देऊ नका. घरातील प्रत्येक व्यक्तीला तुम्ही हा उपाय करणार आहात त्याची जाणीव करून द्या, जेणेकरून कोणताही व्यक्ती तुम्हाला रोखणार नाही, टोकणार नाही आणि तुमच्या उपायाचा तुम्हाला खूप छान अनुभव येईल, त्याचा फायदासुद्धा तुम्हाला होईल. कारण कोणी रोखलं टोकलं तर त्याचे पाहिजे तसे रिझल्ट आपल्याला मग मिळत नाही. तर नक्की तुम्ही हनुमंतरायांच्या मंदिरामध्ये जाऊन हा जो उपाय आहे तो करू शकता. कोणत्याही तुमच्या आजूबाजूला हनुमंतरायांचं मंदिर असेल तर तिथे जाऊ शकता. आजूबाजूला नसेल तर एखाद्या मंदिरामध्ये जरी त्यांची मूर्ती, प्रतिमा, फोटो वगैरे असेल तर तिथे जरी तुम्ही हा जो उपाय तो केला तरीही चालेल. तर नक्की हा उपाय करून बघा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.